वळूया पुढच्या बातमीकडे. आजारपण की राजकारण? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यांमागचं नेमकं कारण काय आहे असा प्रश्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत विचारला जातोय. त्यामागचं कारण म्हणजे जगदीप धनखड यांनी आजारपणाचं कारण देत तडकाफडकी दिलेला राजीनामा. दरम्यान राष्ट्रपती droupadi murmu यांनी धनखड यांचा राजीनामा स्वीकारला. धनखड यांच्या राजीनाम्यावरून काँग्रेसनं सवाल उपस्थित केले होते. भाजपच्या वरिष्ठ पातळीवर जोरदार राजकारण सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. दरम्यान धनखड यांच्या राजीनाम्यानंतर अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. काल दिवसभर पडद्यावर आणि पडद्यामागे नेमक्या काय हालचाली घडलेल्या आहेत, झालेल्या आहेत पाहूया. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी धनखड राज्यसभेत सभापती स्थानी उपस्थित होते. सदनाची कारवाई वारंवार स्थगित होत असल्यानं धनखड खुर्चीवरून उठले. संध्याकाळी चार वाजता धनखड पुन्हा सभापती स्थानावर परतले. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील विरोधकांचा महाभियोग प्रस्ताव स्वीकारल्याचं त्यांनी जाहीर केलं. काल सदनाच्या संपूर्ण कालावधीत धनखड हे आजारी दिसले नाहीत. काल दिवसभर पंतप्रधानही संसद भवन परिसरात उपस्थित होते. संध्याकाळी पंतप्रधानांसह वरिष्ठ मंत्र्यांची एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीनंतर अमित शहा, राजनाथ सिंगांची मंत्र्यांसह आणखी एक बैठक झाली. दोन्ही बैठका न्यायमूर्ती वर्मांच्या महाभियोग प्रस्तावाबाबत असल्याची चर्चा झाली. या दोन्ही बैठका धनखड यांच्या संदर्भात होत्या का असा सवाल उपस्थित केला गेला. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर खासदारांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. हे सगळे खासदार नेमकं काय म्हणतात आपण तेही पाहूया.
असं आहे की त्याच्यामध्ये पडद्यामागे काहीतरी गडबड सुरू आहे आणि आम्ही जे म्हणतो सप्टेंबर महिन्यामध्ये दिल्लीमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते, त्याची ही पडलेली पहिली विकेट आहे. हा पहिला एक बुरुज ढासळलेला आहे. मला जे काय संकेत मिळत आहेत तेव्हा भाजपचा एक वरिष्ठ नेता ज्याला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत तो उपराष्ट्रपती होऊ शकतो आणि त्यासाठी हे पद रिकामं करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
माननीय उपराष्ट्रपति जी के स्वास्थ्य का, उत्तम स्वास्थ्य के लिए प्रार्थना करता हूं। भगवान उनको लंबी उम्र दे। जिस तरह से इस्तीफा हुआ है, ये बहुत ही एक बड़ा रहस्य है। इस समय एक सौ छियालीस करोड़ लोग इस देश के जानना चाहेंगे कि देश के सबसे महत्वपूर्ण दूसरे संवैधानिक पद पे बैठने वाले व्यक्ति ने फैसला क्यों लिया।
लीडर ऑफ हाउस है वो आए नहीं नड्डा जी, और उसके बाद इस्तीफा हो जाना तो स्वास्थ्यगत कारण तो नहीं है, ये कोई और गंभीर मामला है जो अचानक सदन चलते उपराष्ट्रपति का इस्तीफा हो जाना, मतलब ये है कि भयंकर तूफान आने के सूचना है।
उपराष्ट्रपती धनखड यांच्या राजीनाम्यावर बिहारमधील राजदचे आमदार mukesh roshan यांनी मोठा दावा केला. nitish kumar यांना उपराष्ट्रपती करण्यासाठी धनखड यांचा राजीनामा घेतला असा दावा mukesh roshan यांनी केला. मात्र mukesh roshan यांचा हा दावा जेडीयूचे मंत्री madan saini यांनी फेटाळून लावला.
अब मुख्यमंत्री जी को, nitish kumar जी को इस्तीफा बिहार से दिला करके उनको उपराष्ट्रपति बनाने का चाल इन लोग का है. bjp के लोग चाहते हैं कि nitish kumar की पार्टी को खत्म कर देना है और nitish kumar जी को यहाँ से रिजेक्ट कर करके दिल्ली लोग ले जाएगा और यहाँ उपराष्ट्रपति बनाने के लिए साजिश रच रहा है.
माननीय मुख्यमंत्री nitish kumar जी के तो बिहार में वो सबसे अच्छा काम किए हैं और बिहार के लोग भी और हम लोग भी चाह रहे हैं कि वो यहाँ मुख्यमंत्री का दायित्व निभावे और ये सब जो बात आ रही है वो सब मनगढ़ंत बात है, कहीं से भी कोई इसमें सच्चाई नहीं.